झोप असावी आणि श्रीमंती बरोबर दान असावं. हा जगातला एक नंबरचा श्रीमंत आहे. भाकर भूक नाही दरिद्री, अंथरूण झोप नाही दरिद्री आहे. पैसा असून दान करत नसेल तर दरिद्री आहे. मग आपल्याला अन्नदान करायला नाही जमत, आपल्याला गोदान करायला नाही जमत, आपल्याला भूदान करायला नाही जमत, आपल्याला वस्त्रदान करायला नाही जमत. नाही जमू द्या याच्यापैकी कोणतंच दान, पण येणाऱ्या तारखेला मतदान मात्र नक्की केल्याशिवाय राहायचं नाही. प्रत्येकाला विनंती आहे, हे सुद्धा दान आहे, कारण तुमच्या एका मतानं या महाराष्ट्राचं भविष्य ठरणार आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, 100% लोकांनी मतदान करा. आपले पोरं, आपल्या सुना कुठं बाहेरगावी नोकरीसाठी असतील तर त्यांना बी फोन करा. 500, 400 रुपये, 1000 रुपये भाडं लागलं तर लागू द्या, पण सगळ्यांना मतदानासाठी बोलवा आणि 100% हिंदू लोकांनी मतदानाचा हक्क बजावा. कारण लोकसभेचा जर विचार केला तर ऐका, फक्त 42% मतदान हिंदूचं झालं आणि 100% मतदान मॉमेडियन लोकांचं झालं. म्हणून 42%, अरे हा काही मतदानाचा टक्का आहे? म्हणून माझी विनंती आहे, 100% लोकांनी मतदान करा. कुणाला करा, काय करा, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, बरोबर आहे? त्याच्यात मी काही लुडबुड करणार नाही, मला काही घेणं देणं बी नाही. माझे फक्त एवढंच काम आहे, तुम्ही मतदानाला प्रवृत्त व्हावं, तुम्ही मतदान केंद्रापर्यंत जावं. आणि माझी विनंती आहे तुम्हाला, लोकशाहीनं आपल्याला दिलेला तो अधिकार आहे. मतदार राजा म्हणतात. काय म्हणतात? मतदार राजा. मतदार म्हणजे आपल्याला राजा निवडण्याची ताकद आहे आपल्या एका मतामध्ये. माझी विनंती आहे, स्वाभिमानानं मतदानाला जा. कुणाच्या लाचारीला बळी पडू नका, कुणाच्या पैशाला हात लावू नका, अजिबात नाही. 500 रुपये तुम्हाला पुरणारे नाही आहेत. काल आम्ही आमच्या मित्रासाठी म्हैस घ्यायला गेलो बाजारात आणि म्हैस घेतल्यावर गाढवं इकाय होती. म्हणलं, चालता चालता भाव पाहायला काय अडचण? म्हणलं, असून असून गाढव केवढ्याला? त्याला म्हणलं, केवढ्याला हो गाढव? म्हणजे 20,000 रुपये. किती? 20,000. अहो म्हणलं, काही कमी जास्त? 1 रुपया कमी होणार नाही म्हणजे महाराज 20,000च्या. गाढव 20,000 आले नाही, याचं मतदान? मरल ना ते गाढव, आत्महत्या करेल ना. हा, ते गाढव लाजून आत्महत्या करेल ना. म्हणाला, अरे माणसं माझ्यापेक्षा बेकार झाली. बरोबर आहे ना? माझी विनंती आहे तुम्हाला, अजिबात कुणाच्या पैसे, काय म्हणतो, नाही नाही, त्याचे पैसे घेतले आणि त्याला धोका कसा देता येईल? पहा ही इमानदाराची अवलाद. अरे तो पैसे घेतले हे चुकीचं झालंय ना पहिली गोष्ट, बरोबर आहे का नाही? आणि माझी विनंती आहे, मतदान फुकट करा, काम हक्कानं मागायला.
कळलं माझं बोलणं? मतदान बिना पैशाचं करा आणि काम ताट मानेन मागायला. तुम्ही पैसे घेऊन मत केलं आणि काम मागाय गेले ना, तुम्हाला नाक राहणार नाही. तो म्हणालाय, जास्त बोलू नको, फुकट नाही गेलं तू मतदान, नाक बुडेपर्यंत खाल्लंस आणि पैसे बी घेतलास आणि मला शहाणपणा शिकवतो. त्याला म्हणायचं, साहेब, तुमच्या रुपयाला हात लावलेला नाही पठ्ठ्यानी आणि तुम्हाला मतदान केलेलं आहे, हे काम करावं लागेल तुम्हाला. त्याला करावंच लागेल हो, करावंच लागेल. म्हणून माझी विनंती आहे, 100% हिंदू लोकांनी मतदानाचा हक्क बजावा, 100% लोकांनी. म्हणून आपल्याला तो अधिकार लोकशाहीने दिलेला आहे. म्हणून पुन्हा एकदा तुमच्या सगळ्या गावकऱ्यांना येणाऱ्या 20 तारखेला मतदानासाठी आपण जावं, म्हणजे 23 तारखेला या महाराष्ट्रात दिवाळी साजरी झाल्याशिवाय राहणार नाही, दिवाळी साजरी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पुन्हा एकदा तुमच्या सगळ्या गावकऱ्यांना मी धन्यवाद देतो. दोनही मृदंगाचारी एक महाराज, दोनही सौजन्यदाते आमचे योगेश महाराज, कृष्णा महाराज.